मित्रांनो, नाशिक बस डेपोतून बाहेर येताच मी थेट एका पाणीपुरीवाल्याकडे पोहोचलो होतो. खरं सांगायचं तर त्या काळात मला पाणीपुरी खाण्याची खूपच आवड लागली होती. त्यामुळे मला जिथे जिथे पाणीपुरीचा गाडा दिसायचा तिथे मी थेट जात होतो. पण आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यावेळी साधारणपणे रात्रीचे 10 वाजले होते आणि एवढ्या रात्रीही तो माणूस पाणीपुरी विकत होता. कारण एवढ्या वेळेत सगळेच फेरीवाले आपापल्या घरी परतलेले असतात. मी आश्चर्याने त्याला विचारलं, अहो एवढ्या रात्री सगळे आपले कामकाज बंद करून घरी जातात, पण तुम्ही अजून येथेच आहात? पण मित्रांनो, त्या माणसाने माझ्या बोलण्याकडे लक्षही दिलं नाही. उलट त्याने माझ्या हातात एक कागदाची प्लेट दिली. मी ती प्लेट घेऊन वाट बघत बसलो की लवकरात लवकर मला पाणीपुरी मिळावी. तेवढ्यात मी पाहिलं की माझ्या बसने हॉर्न वाजवला. हॉर्न ऐकून मी ती प्लेट तिथेच टाकली आणि पळतच डेपोमध्ये पोहोचलो. डेपोमध्ये गेल्यावर मी पाहिलं की बस तिथे येऊन थांबली होती. सुरुवातीला मला वाटलं की बस फक्त एका मिनिटासाठी थांबली आहे, पण जेव्हा मी कंडक्टरकडे विचारलं तेव्हा त्याने सांगितलं की बस आता अर्ध्या तासाने निघणार आहे. हे ऐकून मला थोडं समाधान वाटलं, कारण आता मी निवांतपणे पाणीपुरी खाऊ शकत होतो. मी पुन्हा परत फिरून त्या पाणीपुरीवाल्याकडे गेलो, पण यावेळी जेव्हा मी बाहेर पाहिलं तेव्हा तो तिथे कुठेच दिसत नव्हता. फक्त एक मोठा फलक आणि 2-3 घनदाट झाडे दिसत होती. पण फक्त 5 मिनिटांपूर्वीच मी त्याला तिथं पाहिलं होतं. मग तो अचानक कुठे गेला? मी हेच विचार करत परत फिरू लागलो. तेवढ्यात मला कुणीतरी हाक मारली, अहो भाऊ, पाणीपुरी खाऊन तरी जा. मी मागे वळून पाहिलं तर माझं लक्ष पुन्हा त्या पाणीपुरीवाल्यावरच गेलं. मला विश्वास बसत नव्हता की हा माणूस इथे कसा काय आला. मी त्याला विचारलं, अरे भाऊ, आताच तर तुझी गाडी तिकडे होती, मग इथे कसा काय पोहोचलास तू? त्यावर तो म्हणाला, भाऊ मी आता घरासाठी निघालोच होतो, पण तुम्ही आलातच आहात तर तुम्हाला पाणीपुरी खायला घालतो. त्याचं उत्तर ऐकून मी देखील होकार दिला, कारण यावेळी माझ्या पोटात अक्षरशः भुकेने उंदीर उड्या मारत होते. म्हणून मी ठरवलं की थोडीशी पाणीपुरी खाऊन भूक भागवतो, नंतर कुठल्या तरी हॉटेलमध्ये जेवण करू. मी त्याच्याकडून एक प्लेट घेतली आणि पाणीपुरी खायला लागलो. सांगायचं झालं तर माझ्या आयुष्यात इतकी चविष्ट पाणीपुरी मी याआधी कधीच खाल्ली नव्हती. ती पाणीपुरी इतकी भन्नाट होती की मला सतत तीच खात राहावं असं वाटत होतं. पाणीपुरी खाऊन झाल्यावर मी त्याला पैसे दिले आणि म्हणालो, ठीक आहे भाऊ, मी निघतो. हे सांगून मी बसकडे निघालो. बसमध्ये पोहोचल्यावर मी पाहिलं की माझ्याशिवाय फारसं कोणी नव्हतं, फक्त 5-6 प्रवासी होते. बहुधा ते सुद्धा लांबचे प्रवास करणारे असावेत, म्हणून मी एक सीट पकडली आणि बसलो.
माझा प्रवास सुमारे 40 ते 50 किलोमीटरचा होता. त्याआधीही मी एक मोठा प्रवास केलेला होता, त्यामुळे मी खूप थकलो होतो. या बसमध्ये झोपायला भरपूर जागा होती, पण मला माहिती होतं की मी एकदा झोपलो की मग मी खोल झोपेत जातो आणि कदाचित खूप लांबवर पोहोचतो. म्हणून मी थोडासा भीतीने दरवाजाजवळच बसलो. तिथूनही थंड वारा माझ्या अंगाला लागत होता आणि त्यामुळे झोप यायला लागली होती. मी खिडकीच्या कडेला डोकं टेकून झोपायचा प्रयत्न केला, पण माझ्या डोळ्यातून झोप उडाली. थोड्याच वेळात मला जाणवलं की बस रस्त्यावर जोरात धावत होती आणि मी अर्ध्या झोपेत होतो. अशातच माझं लक्ष माझ्या शेजारी असलेल्या एका व्यक्तीकडे गेलं. तो माणूस डोळे फाडून माझ्याकडेच पाहत होता. अर्धवट झोपेमुळे मी त्याचा चेहरा नीट पाहू शकत नव्हतो, पण त्याने ज्या नजरेने माझ्याकडे पाहिलं त्यामुळे मला वाटलं की मी त्याला कुठला तरी विचित्र प्राणी वाटतोय किंवा मग हे एखादे स्वप्न आहे. मी काही बोलण्याआधीच अचानक बसला एक जबरदस्त धक्का बसला. त्या धक्क्यामुळे मी थेट समोरच्या लोखंडी पाईपवर आपटलो आणि त्या धक्क्यामुळे माझी अर्धवट झोप क्षणात गायब झाली. मी पटकन उठून इकडे तिकडे पाहू लागलो. माझ्या डोक्याला जोरात लागलं होतं आणि जेव्हा मी पुन्हा त्या माणसाकडे पाहिलं तो बसमध्ये कुठेच नव्हता. मी पटकन ड्रायव्हरला ओरडलो, अरे ओ भाऊ, डोकं खराब आहे का तुझं? नीट का नाही चालवत बस? हे ऐकून बसचा कंडक्टर माझ्याकडे पाहायला लागला, जणू मी काहीतरी फारच चुकीचं बोललो होतो. कंडक्टर म्हणाला, भाऊ जरा जास्तच घेतले वाटतं तुम्ही, बसला तर कुठेही धक्का बसला नाही. कंडक्टर अजूनही माझ्याकडेच बघत होता, पण मला जे धक्क्याचं जाणवलं होतं ते काही कल्पना नव्हती. मी त्याला दाखवत म्हणालो, हे बघा माझ्या डोक्याला लागलंय, इथून रक्तही आलंय. त्यावर तो कंडक्टर उठून माझ्या शेजारी बसला आणि म्हणाला, वाटतं भाऊ तुम्ही खूपच जास्त घेतलीये, बसचं वातावरण बिघडवू नका, नाहीतर उतरवून टाकेन. कंडक्टरचं बोलणं मला आतून लागलं. मी त्याला म्हटलं, अहो मी भाडं दिलंय, असं कसं उतरवाल? आणि जर नीट चालवलं नाही तर पुढचं काय होईल ते पहा. इतकं बोलून मी दुसरीकडे वळलो आणि खिडकीबाहेर बघायला लागलो. खिडकीतून येणाऱ्या गार वाऱ्याने मला पुन्हा झोपेच्या अधीन करायला सुरुवात केली होती, पण मी आता डोळे बंद करायला तयार नव्हतो. बस ठीकठाक वेगाने रस्त्यावर धावत होती आणि पुन्हा एकदा मला हलकासा झोपेचा झटका आला आणि यावेळी पुन्हा बसला एक जबरदस्त धक्का बसला. यावेळी बसचा धक्का इतका जोराचा होता की माझं संपूर्ण शरीर समोरच्या लोखंडी पाईपवर आदळलं. हे पाहताच माझ्या शेजारी बसलेला कंडक्टर जोरात ओरडला, अरे भाऊ, सहन होत नसेल तर एवढं पिऊन घ्यायचं तरी काय कारण आहे? यावेळेस तो कंडक्टर जागच्या जागीच बसलेला होता. पण सर्वात आश्चर्यकारक गोष्ट म्हणजे बसमधल्या इतर सगळ्या प्रवाशांना काहीही झालं नव्हतं. ते सगळे अगदी शांत झोपलेले होते. कोणताही माणूस आपल्या जागेवरून जराही हलला नव्हता. हे पाहून मी थोडासा गोंधळलो. मी त्या कंडक्टरला म्हटलं, अहो भाऊ, मी आयुष्यात कधीच दारूला हात लावलेला नाही, पण आज हे काय चाललंय माझ्याबरोबर हे मला समजत नाहीये. माझं बोलणं ऐकून कंडक्टर चिडून म्हणाला, जर तू असंच बसमध्ये विचित्र वागायला लागलास तर बाकीच्या प्रवाशांच्या मनातही घाबरगुंडी बसेल. म्हणूनच बरं होईल की तू आता इथल्या इथंच बसमधून खाली उतर. तो कंडक्टर आता खूप रागात वाटत होता. कदाचित मागच्या वेळेस मी थोडंसं उद्धटपणे बोललो, त्यामुळे त्याच्या मनाला लागलं असावं आणि आता त्याने मनाशी पक्कं ठरवलं होतं की मला बसमधून खाली उतरवायचंय. मी त्याला हात जोडत म्हणालो, भाऊ, माझ्याकडून खूप मोठी चूक झाली आहे, पण जर तुम्ही मला आता रात्रीच्या वेळी मध्येच उतरवलं तर मी कुठे जाऊ? आणि आता तर बघा किती उशीरही झालाय. हे ऐकून कंडक्टर म्हणाला, ही तुझी शेवटची संधी आहे. यावेळी जर अजून काही चूक केलीस तर मी तुला न विचारता थेट बसमधून खाली फेकून देईन. यावेळेस त्याचा बोलण्याचा स्वर जरा गंभीर झाला होता. मलाही खूप राग आला होता, म्हणून मी काही न बोलता त्याचं ऐकतच राहिलो. यावेळेस मी खिडकीजवळ बसण्याऐवजी बसच्या मधल्या भागात उभा राहिलो. बस आपल्या वेगाने चालूच होती. थोड्याच वेळात बस एका विश्रांतीस्थळी थांबणार होती, जिथे प्रवासी उतरून जेवण, चहा वगैरे घेऊ शकतील. आणि बस एका रेस्टॉरंटच्या जवळ येऊन थांबली. माझ्यासकट काही प्रवासी खाली उतरले. मी लघुशंकेसाठी थोडं रस्त्याच्या पुढे झाडाझुडपाजवळ गेलो. तेवढ्यात मला असं जाणवलं की कोणीतरी माझ्या मागोमाग येतंय. मी मागे वळून पाहिलं, पण तिथं कोणीच नव्हतं. पण हे काहीतरी इशारा होता. काहीतरी भयानक गोष्ट माझ्याबरोबर घडत होती, जी माझ्या समजण्याच्या पलीकडे होती. माझ्या पोटातही थोडंसं विचित्र वाटायला लागलं. असं जाणवत होतं की माझ्या पोटात काही किडे चावायला लागलेत किंवा एखादा छोटासा पक्षी त्याचे पंख फडफडत उडायला लागलाय. हे विचित्र भावना माझं पोट खराब करत होती. मी तिथंच एका झुडपाच्या बाजूला बसून उलटी करायला लागलो. तेवढ्यात बसचा कंडक्टर धावत माझ्याकडे आला. यावेळेस त्याच्या चेहऱ्यावर भीती आणि काळजी स्पष्ट दिसत होती. तो जवळ येत म्हणाला, अरे भाऊ, तू ठीक आहेस ना? मी फक्त मान हलवली. तो पुढे विचारायला लागला, तू कुठे त्या घनश्याम काकांची पाणीपुरी तर खाल्ली नाहीस ना? हे ऐकताच मी गोंधळलो. मी त्याला विचारलं, घनश्याम कोण? हळूहळू मला काही गोष्टी आठवायला लागल्या.
मला आठवलं की मी बस डेपोच्या बाहेर एक विचित्र दिसणाऱ्या माणसाकडून पाणीपुरी खाल्ली होती. मी त्याच्याकडे बघत म्हणालो, हो भाऊ, मी खरंच एका पाणीपुरीवाल्याकडून पाणीपुरी खाल्ली होती. माझं वाक्य पूर्ण होण्याआधीच कंडक्टर जोरात बोलला, एक प्लेट पाणीपुरी अजून खाशील का? हे ऐकून माझ्या डोळ्यांच्या भुवया उंचावल्या. माझ्यासमोर उभा असलेला कंडक्टर आता हळूहळू आपलं रूप बदलत होता. तो अगदी त्या पाणीपुरीवाल्यासारखाच दिसायला लागला होता. त्याला समोर बघून माझ्या अंगातलं पाणी पळालं. मग मी पाहिलं की त्याचा चेहरा पूर्वीसारखा राहिला नव्हता. तो अगदी एका भयावह राक्षसासारखा वाटत होता. मी दोन पावले मागे सरकलो आणि अचानक खाली कोसळलो. पळताच मी जोरजोरात किंचाळायला लागलो. माझा आवाज तिथल्या परिसरात घुमायला लागला. लोक धावत माझ्या दिशेने आले. माझी अवस्था पाहून त्यांनी मला उचलून विचारायला सुरुवात केली, तुम्ही ठीक आहात ना? मी फक्त मान हलवली, पण कोणाला समजत नव्हतं की माझ्याबरोबर नेमकं काय घडलं होतं. तेवढ्यात पुन्हा बसचा कंडक्टर माझ्यासमोर आला. आता त्याला बघताच माझ्या अंगात धडकी भरली. भीतीमुळे माझ्या तोंडातून आवाजही निघत नव्हता. यावेळेस तो कंडक्टर थोडासा रागात वाटत होता. त्याने काही बोलण्याआधीच मी तिथल्या सगळ्या लोकांना जोरजोरात ओरडून माझी संपूर्ण कहाणी सांगायला सुरुवात केली. माझं संपूर्ण कथन ऐकून ते सर्व लोक चकित होऊन खुल्या तोंडाने माझ्याकडे पाहत होते. असं वाटत होतं की जणू मी त्यांना एखाद्या भूतिया चित्रपटाचा संपूर्ण सीनच जिवंतपणे सांगितला होता. तेवढ्यात कंडक्टर म्हणाला, अच्छा, म्हणजे तू त्या घनश्याम काकांची पाणीपुरी खाल्ली होती. तुला माहीत तरी आहे का तो कोण आहे? तो एक भूताटकी आहे जो लोकांना पाणीपुरी खाऊ घालून आपल्या जाळ्यात अडकवतो. त्याला लोकांना त्रास द्यायला फार मजा येते आणि जर तू वेळेवर आपले उपचार केले नाहीस तर तो तुला आपल्या दुनियेत घेऊन जाईन. कंडक्टरचं हे बोलणं ऐकून मी खूपच घाबरलो. मग मी त्याला विचारलं, पण मी उपचार कसा करू शकतो? त्यावर तो म्हणाला, हे तर मलाही माहीत नाही, पण जेवढ्या लवकर शक्य होईल तितक्या लवकर या भयानक मार्गातून बाहेर निघ. आणि आता मी तुला बसमध्येही परत बसू देणार नाही, कारण मला असं वाटतं की तुझ्यामुळे बाकी प्रवाशांनाही धोका होऊ शकतो. कंडक्टरने आता माझा हात झटकून टाकला होता, पण तेवढ्यात बसमधल्या इतर सगळ्या प्रवाशांनी एकजुटीनं सांगितलं, भाऊ तुम्ही काळजी करू नका, आम्ही सगळे तुमच्यासोबत आहोत आणि तुम्हाला काहीही होऊ देणार नाही.
हे ऐकून माझ्या मनातसुद्धा थोडीशी हिंमत निर्माण झाली. मग सगळ्या प्रवाशांनी कंडक्टरला विनंती करून बस एका दिव्य मंदिराकडे वळवायला सांगितली, जिथून सुमारे 14 किलोमीटर अंतरावर शिवशंकराचं एक मंदिर होतं आणि तिथं एक तांत्रिक साधक राहायचा. सर्वांनी मिळून निर्णय घेतला की मला त्या मंदिरात नेण्यात यावं आणि माझ्यावर तांत्रिक उपचार करावेत. पण सर्वजण हेही जाणून होते की पुढे माझ्यासोबत काहीतरी विलक्षण आणि विचित्र गोष्टी घडणार होत्या, म्हणून माझी विशेष काळजी घ्यावी लागणार होती. अन्यथा मी काहीही वेडसर वर्तन करू शकत होतो. म्हणून त्यांनी माझ्या सीटभोवती एक छोटंसं रक्षण कवच बनवलं, जणू मी एखाद्या अघोरी संकटात आहे. बस चालूच होती, पण अचानक मला बसमधले सर्व प्रवासी भूतांसारखे दिसायला लागले. पण मी मनाशी ठरवलं होतं की जोपर्यंत आपण शिवमंदिरात पोहोचत नाही तोपर्यंत आपलं भान राखायचं. मी स्वतःला पूर्ण ताकदीने सावरत होतो, पण दर काही क्षणांनी मला वाटायचं की तो पाणीपुरीवाला माझ्यासमोरच उभा आहे आणि मला बसमधून खाली ढकलणार आहे. शेवटी थोड्या वेळाने आम्ही त्या शिवमंदिराच्या अगदी जवळ पोहोचलो. मंदिर दिसताच माझ्या मनात आशेचा किरण जागा झाला. मी लगेच बसमधून खाली उतरलो आणि सरळ मंदिराच्या दिशेने जाऊ लागलो. मित्रांनो, खरं सांगायचं तर त्या क्षणी मला असं वाटत होतं की माझ्या शरीरातून प्राणच निघून जात आहेत. सगळे लोक मला घेऊन मंदिराच्या आत गेले. आत गेल्यावर आम्ही सर्वजण देवासमोर हात जोडून बसलो. तेवढ्यात एक पंडितजी आले. दिसायला ते अगदी सामान्य पूजा करणारे ब्राह्मण वाटत होते, पण त्यांनी आम्हाला अनेक गोष्टी विचारल्या. मी त्यांच्या प्रत्येक प्रश्नाला उत्तर दिली. नंतर पंडितजी म्हणाले, थोड्या वेळाने तुझ्यावर असलेलं हे काळं सावट निघून जाईल, काही काळजी करू नकोस. मग त्यांनी काही पूजा सुरू केली. त्याचवेळी माझ्या डोळ्यांपुढे अंधार पसरला. थोड्या वेळाने जेव्हा मी डोळे उघडले तेव्हा मी मंदिरातच एका कोपऱ्यात झोपलेलो होतो. बाकीचे प्रवासी तिथून निघून गेले होते. कदाचित बसचं वेळापत्रक पुढे ढकलायचं नसेल म्हणून त्यांनी मला इथे एकटं सोडलं असावं. पण त्यांनी मला इथे आणून सोडलं हीच माझ्यासाठी फार मोठी गोष्ट होती. मी लगेच पंडितजींना विचारलं, ते लोक इथून निघून गेले का? त्यावर त्यांनी मान हलवत उत्तर दिलं, हो. त्यांनी सांगितलं की मला आज सकाळपर्यंत इथेच थांबावं लागेल. मीही त्यांची गोष्ट मान्य केली आणि रात्री मंदिरातच विश्रांती घेतली. सकाळ होताच मी माझ्या घराच्या दिशेने निघालो आणि त्या रात्रीच्या चांगल्या गोष्टी म्हणजे ती संपूर्ण घटना फक्त त्या रात्रीपुरतीच मर्यादित राहिली. नंतर पुन्हा कधीच माझ्यासोबत तशा भयावह आणि भयानक गोष्टी घडल्या नाहीत. पण मित्रांनो, आजही जेव्हा मी त्या प्रसंगाची आठवण काढतो तेव्हा मनात एक विचित्र भीती निर्माण होते की त्या दिवशी मी त्या माणसाची पाणीपुरी खाऊन किती मोठी चूक केली होती.
मित्रांनो, ही थरारक bhaykatha तुम्हाला कशी वाटली ते कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. भेटूया लवकरच अशाच एका थरारक भयकथेसोबत.